हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ आहे बुधवारचा, म्हणजेच गेल्या बुधवारचा, म्हणजे कालच्या बुधवारला 8 दिवस होते व्हिडिओ शूट केला आहे त्याला. पण मला ना एडिटिंग करायला आणि तुमच्यापर्यंत पाठवायला टाईमच भेटत नाही आहे. कंटिन्यू सारखं मी ब्लाऊज शिवायला बसलेली असते, मशीनवर, घरातलं काम वगैरे असतं, त्यामुळे मला टाईम भेटत नाही आहे. आणि मी जेव्हा व्हिडिओ एडिट करायला बसते ना, तेव्हा कोणीतरी कोणीतरी येतं मध्येच, त्यामुळे एडिटिंग करायचं राहून जातं. आणि व्हिडिओवर बोलायचं म्हणलं ना, एकदम शांत वातावरण लागतं. घरातल्या फॅनचासुद्धा आवाज यायला नाही पाहिजे, असं शांत वातावरण पाहिजे. आणि आमच्यात तसं वातावरण नसतं तसं तर कंटिन्यू कोण ना कोण कोण ना कोण येऊन बसलेलं असतंच. त्यामुळे मला व्हिडिओ एडिट करायला टाईम भेटत नाही. तसं तर मी ब्लाऊजमधून पण व्हिडिओ काढला असता तुमच्या, म्हणजे व्हिडिओ एडिट करण्यासाठी टाईम काढला असता. पण कसं आमच्या घरात ना सतत कालवा असतो, सतत माणसं असतात, कोण ना कोण कोण ना कोण, कस्टमर तरी येतात, काकूकडं कोणतरी बायका तरी येतात, दिवस दिवस लिंबाचं झाड असल्यामुळे बसलेले असतात. मग त्यांचा आवाज ह्या व्हिडिओमध्ये येतो, त्यामुळे मला व्हिडिओ एडिट करायला टाईम भेटत नाही. आणि संध्याकाळचं करायचं म्हणलं ना, तर संध्याकाळी पण कुठं करायचा तसा प्रश्न पडतो, फॅनचा टीव्हीचा आवाज असतो, त्यामुळे मला टाईम भेटत नाही. त्यासाठी सॉरी. शिवानी जेव्हा येईल ना मांडव्याला लातूरवरून, तेव्हा ती मग तर रोजच्या रोज एडिट करून ठेवेल, मी फक्त बोलायचं काम करेल, तिनं व्हिडिओ एडिट करून ठेवेल. त्यासाठी मग नंतर येतील तुम्हाला लवकर व्हिडिओ, पण आता थोडा उशीर लागेल, त्यामुळे सॉरी. मी आता प्रत्येक व्हिडिओमध्ये सॉरी म्हणत राहीन, प्रत्येक व्हिडिओमध्ये सॉरी म्हणत राहीन, कारण मला माहिती आहे की माझे व्हिडिओ टायमाला येत नाहीत, त्यामुळे मला सॉरी बोलावंच लागणार आहे तुम्हाला. तर असो, तर हा व्हिडिओ सकाळी 7 वाजता मी शूट करायला घेतला होता, कारण ना प्रत्येक वेळेस तुम्हाला देवपूजाचे, घरातले आपले साफसफाई केलेले असे व्हिडिओ येत होते. म्हणलं आज थोडा वेगळा व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासाठी, त्यामुळे. आणि आज सकाळी 7 वाजता ना हे ब्लाऊज माझ्या हातातलं जे आहे ना, ते अर्जंट ब्लाऊज होतं. अर्जंट म्हणजे टाकून 15 दिवस झालं होतं, पण मला ना ब्लाऊज देणंच झालं नाही. त्या सारखा कॉल करायच्या, शिवले का नाही, शिवले का नाही, मी नाही शिवले, नाही शिवले. तरी पण मग त्या म्हणले की मला उद्याच्याला गावाला जायचे आणि कसले वेळ तर मला द्यावंच लागेल ब्लाऊज म्हणल्या. त्यामुळे मी म्हणले की बरं ठीक आहे, आता 15 दिवस ठेवले म्हणल्यावर आपल्याला नाही तर म्हणता येणार नाही. त्यासाठी रात्री 12 वाजेपर्यंत बसून मी हे 2 ब्लाऊज शिवले होते. हा एक आणि अजून एक निळ्या कलरचा ब्लाऊज आहे, ते 2. तर हे बघा हुका लावलेले तुम्हाला दाखवते मी. इथे माझा आवाज घेतला होता, पण रोडवर घर असल्यामुळं आणि पूर्ण ओपन असल्यामुळं पूर्ण रोडचा गाड्याचा वगैरे पूर्ण आवाज येतो, त्यामुळे मी आवाज पूर्ण कट करते, थोडाफार कधीतरी घेते. शांत वातावरण असलं तर मी समोरासमोर बोलते, नाहीतर मग नाही, आवाज कटच करते. इथे सुद्धा बघा माझा आवाज मी कटच केलेला आहे, कारण बाहेरचा खूप आवाज येत होता आणि माझा आवाज छोटा येत होता, ऐकायला काहीच येत नव्हतं. आणि इथं मी म्हणत होते की मला बाहेर जायचं आहे. आता ते हुकं वगैरे झाले, एक ब्लाऊज कट करून शिवला मी आणि आता 10 वाजलेत आणि त्यामुळे साडी वगैरे नेसून मला बाहेर जायचं होतं, कारण माझं गुगल पे फोनपे म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आला, त्यामुळे बंद झालं आहे. मग मला पैसे काढता येत नाही आहेत, म्हणजे कोणाला पाठवता पण येत नाही, त्यामुळे मला पैसे काढायला बँकेत जायचं होतं, म्हणून मी साडी नेसले. आणि तसं तर ना मला वाटतं की माझे सगळे व्हिडिओ साडीवरच यावे. ह्या अगोदरचे पण माझे सगळे साडीवरचेच व्हिडिओ होते. गाऊनवर व्हिडिओ करायला एवढं व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे. पण कसं होतं ना, एखाद्या वेळेस अंगावर गाऊन येते आणि व्हिडिओ कधी शूट करायचा असतो हे आपल्याला पण माहीत नसतं. अचानक कोणतं समजा का आपल्याला चांगलं वाटलं की हां बाबा इथं आता व्हिडिओ आपल्याला शूट करायचा आहे, तर तेव्हा नेमकं अंगावर गाऊन येते. तसं एखाद्या वेळेस येईल, तसं तर मी गाऊन येऊ देणार नाही अंगावर, पण येईल एखाद्या वेळेस कधीतरी येईल अंगावर. तर असो, कपडे घालायचा प्रश्न आपला आपला असतो, त्याचा विषय नाही. तर बघा इथं मी टाईम दाखवते आणि सांगत होते की मला बँकेत जायचे आहे म्हणून मी साडी नेसली, असं तसं सांगत होते. बँक काय लई लांब नाही, जवळच आहे. मग जायचं होतं मला, 10 वाजलेत म्हणून सांगत होते मी इथं. पण माझा इथं आवाज तुम्हाला काहीच आला नसता म्हणून मी इथला आवाज डिलीट केलेला आहे. तर आता मी जाऊन येईल बाहेर. आता ह्यातसुद्धा काहीतरी थोडाफार तुम्हाला बाहेरचा आवाज येत असेल नसेल काही माहीत नाही, आवाज येतो का नाही मला माहीत नाही. तर असो, इथे ना हे ना वासुदेव आहेत. म्हणजे पहिले कसे वासुदेव येत होते असं, म्हणजे आपलं मोरपांख, मोराचे स्टोप वगैरे त्यांना राहायचे, झोळी वगैरे राहायचे, तसे येत होते पहिलं. तर आता तसे नाही, आता साधे सिंपल कपड्यावर येत आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला ओळखू येणार नाही. तर हे ना आहेत. तर ह्यांचं थोडं सॉन्ग ऐका, ऐकू येते का बघू तुम्हाला. तर त्यांच्या फक्त घंटीचाच आवाज येत होता, त्यांचा बोललेला म्हणजे गाणं म्हणलेला काही आवाज येत नव्हता. आणि वासुदेवाचं कसं असतं ना, वासुदेवाला म्हणे ज्यांना आई वडील आणि सासूसासरे नाही येत ना त्यांनीच वाढायचं असतं, कारण त्यांना ना हे नाव गाव विचारतात त्यांच्या आईवडिलाचं, सासूसासऱ्याचं, आणि त्यांच्या नावाचा उद्धार करून ते गाणं म्हणत असतात. त्यामुळे ना वासुदेवाला कधीच रिकाम्या हाताने माघारी पाठवायचं नसतो, त्यांना काही ना काही गहू, ज्वारी, तांदूळ, कपडे असं काही पण त्यांना दान करायचं असतं.
अरे हो, कुठे गेली समूची मांजर?
म्हणजे ना ते आपल्या पूर्वजांच्या नावाचा उद्धार करतात.
समूची मांजर कुठे गेली पिल्याची आमच्या? हो माय, आमच्या पिल्लूचं मांजर गेले बाहेर कुठेतरी, त्यामुळे पिल्लू काळजी करायला लागले आमचं.
तर असं इथं आता आमच्या माईचं बी बोलणं चालू आहे, तर ऐका तुम्ही आता.
ह्याचा ना लय जीव आहे त्या मांजरावर, माहिती का? लय जीव आहे पिल्याचा त्या मांजरावर. काय मन्या मन्या, हा ना, मन्यावर जीव आहे जीव.
मनी आहे, मांजरी नाही.
मन्या कुठे गेलाय आता? हम्म? बघ ना मग त्याला लोकांच्या घरी जाऊन त्रास द्यायला लागलाय ती मन्या.
माहीतच नाही. दुसऱ्यांच्या मोठं मोठं.
काय म्हणते ऐकलं का? लोकांच्या घरी चिकन मटन केले म्हणून ते वासानं चालले सारखं तिकडं. तिला ना समून आज 4 वेळेस घेऊन आले तरी ती आज सारखं बाहेर पळायला, सारखं बाहेर पळायला लागली. आज तिला काय झाले काय माहिती, किती दिवस झाला आज बाहेर जात नव्हती, पण आज पळायला लागली सारखंच बाहेर. त्या दिवशी तिला कोणी कुत्र्याने धरलं होतं आहे की नाही समूह, 3-3 कुत्र्याने धरलं होतं तिला त्या दिवशी. समूह रडत होती, इतकं रडत होती, इतकं रडत होती ना. किती वाजता गेलती का तिने? 9:30 वाजता गेलती का ना? 9:30 वाजता गेलती ती.
12 वाजता का काय 12.
समूह 11 वाजेपर्यंत रडत होती. तर किती वाजता, 12 वाजता आली का ना माघारी? हां 12 वाजता आली, दार वाजवीत ती. हां 12 वाजता आली.
म्याव म्याव करत होती.
हो भाकर भाजायला माझ्या इकडं शेवटचे राहिले आता. आज ना भाकरी आणि काय झुमका भाकर. हां पिठलं. बंद कर 2 मिनटं. माझं इथं कसं दिसायला का कपडाला काही दिसत नाही वाटतं माझं. थांब कुंकू लावतो माझं.
हाय ना, दाख बघा मम्मीची भाकर.
सेल्फी
ए मम्मी उलट लवकर
दिसतंय रख्या गाणं म्हणायला भाकर पळायला लागली काय.
ठेव ना, ठेव ना, ठेव ना पटकन भाकर. हा ठेवली.
तर आता आता काय करायचं, पिठलं करायचे आपल्याला, झुमका भाकर.
पिठलं करायचंय, झुमका भाकर, झुमका झुमका. तर कशी करणार आहेस तू?
ते म्हणजे आज लय प्रेम होतं चाललंय बाहेर बघायली आता म्हणायला ते येड लागले तिला.
मनी, ए मनी, आता उद्या मांजरीला जीव दाखव.
हुडकते हुडकते म्हणायला किती हुडकायला लागली. आता गेली बाहेर बघायला आता.
मग मांजरीला लई जीव दाखवते तर.
हां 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 समोसा त्या मण्यात किती जीव अडकलाय समोसा. समू ना त्या मण्याकडेच गेली आता. किती वेळ झालं आता कवा येते काय माहिती आता. तर आल्यावर तुम्हाला दाखवते. ती गेली आता 4 वेळेस. शेजारच्या बायकांचं पण सारखं लक्ष आहे त्या मण्याकडं, कुठे गेला मन्या तुमचा, कुठे गेला मन्या तुमचा. पण आता बघू कधी येते काय माहिती, बघू आल्यावर.
कोण आली का आता? आली.
आली बाई, आली बाई, एकदाची आली का? कुठं होते?
उर्मिला आंटीच्यात गेलती, मटण केलंय त्यांच्यात, ती गेली खाऊन आली. तिकडे बघ, हाय कर, हाय कर, हाय हाय हाय.
मटण केलंय म्हणून त्यांच्यात. हां हाय कर करा आहे. अगं बघ की बाई, रडायली का काय ते?
नाही
हां डोळ्याला पाणी दिसायला तिच्या.
नाही गो माय,
तीनदा तीनदा उचलून आणायली समोर तिथं, म्हणून ती रडायला लागली तिला बघून. मग काय रडायला लागली ती.
नाही नाही अहो गो माय, नाही रडायचं नाही गो माय सोने. आता अजून पळती तिकडं, आता अजून पळती तिकडं.
बघा किती जीव अडकते समोसा ह्याच्यात. समूची मन्या गेली पळतच तिकडं. त्यांच्यात चिकन मटन केलंय आज, त्याच्यामुळे ती सारखं पळायला लागली तिकडं. बघा समू रडायला लागली. आता पायाला बांध तिच्या समूह, पायाला बांध आता तिच्या.
बाहेर नको बाई मधी.
पप्पांनी काय सांगितले? एक चापट हाणायची नाणायची तिला.
बाई मारलं होतं मग अशी.
हा जोरात हाणली नसतील तू.
जोरात हाणली नसेल, काय तिथं.
आणला का ग? बघू. माय समोर वरडल काढ तिला बाजूला. हा हो बघा आता आमचं जेवण झालं.
खिडकी खिडकी.
किती वाजलेत का समोर? किती वाजलेत? 10 वाजलेत काय?
10 वाजले करेक्ट.
10 वाजलेत आता. आणि समोरचं मांजर कुठे गेलं?
बसले आता शांत.
म्हण्या हा वरडायला लागलं त्यासाठी दार किती बापरे परेशान केलं त्यानं. खरंच लय परेशान केला. सारखं पळायला होतं. 4 वेळेस समोर जाऊन आणलं तरी ते तिकडंच पळायला, तिकडंच पळायला लागलं. तिच्यासाठी तिन्ही दरवाजे आज लवकर लावून घेतले ते. तरी आता बसलंय कुठे बसलंय काय माहिती, आता बसलंय कुठं तरी, आता निवांत बसलंय. तर आता 10 वाजले. आता आम्ही पण झोपणार आहे त्या मांजरामुळं, कारण ते मण्यामुळं. हां मांजरच यायले माझ्या तोंडात सारखं. <laughs> आता झोपणार आहेत आम्ही पण. तर गुड नाईट, बाय. व्हिडिओचा एंड करते.